गप. ते मम्माच्या काय करतात?
आवाज बंद.
आप कर.
आवाज बंद. तुझा, माझा नाही, तुझा. तुझा आवाज बंद.
आप कर, आप कर.
तुझा आवाज.
आप कर तिला.
गप्प, कशाला त्रास देतो तुला? तुझा आवाज बंद काय?
थंडी आली मम्मीला. ततर बतर ततर बतर ततर बतर. जेव पटक्यात चल. बघा आमची इतू कशी जेवते. जेव पटक्यात, जा लवकर. सगळं संपाव का? काय बोलूया, सगळं संपाव.
लेकिन तेरे लिए वो वापस शुरू करूंगा.
नाही बोल.
तुझे क्या लगता है, तू
डावरे. पप्पाला पप्पी दे.
मैं वो सिर्फ
अच्छा तर पप्पी दे.
तर मंडळी, इथे बघा आमची कशी खेळते मातीत. अय, काय आहे? अय बाबा, हा नारळ काढून इथे लावायचे, इकडनं काढून इकडं. नारळ काढलेला आपण, मीठ टाकलं खड्ड्यामध्ये, मीठ टाकलेलं आहे. आता आपण लावू. आणि इकडे इथं खेळते इथं. गाईज, बघू शकता, आम्ही इथे नारळ होता, आता इकडे टाकलेला आहे एका कोपऱ्याला. तर मंडळी, खडे मसाले, कढीपत्ता, टोमॅटो, तेजपत्ता, शेंगा पण टाकायचे आपल्याला. चला तर मग आज आपण रेसिपी बनवणार आहेत. आलेली आपली सुरुवात. एक एक टाकू आपण आधी. पहिले कांदा चांगला माहिती मस्तपैकी भाजून घेऊ. खडे मसाले पण टाकले. आपण काय एकटाच करतो, त्याच्यामुळे आपल्याला काय हे मोबाईल वगैरे धरायला जमत नाही, तरी पण आपण करतो.
बटाटा पण आपण टाकणार आहे. जरा रस्सा जरासा जाड होईल. आपला मस्तपैकी आगरी मसाला टाकलेला आहे आणि त्यात हळद आणि गरम मसाला पण टाकलेला आहे. मस्त मसाला शिजून घेऊ. आता आपण टाकलेलं आहे वाटण.
कोण आहे? हं?
शेंगा माहिती त्यातले एकच शेंग कापले तरी पण मस्त.
बोल का?
तर मंडळी, आताच गोंड फोडलेली आम्ही.
चांगलं आहे ग.
चांगली वाटली तर ठेवायची, नाही तर वापस द्यायची.
नाही, चांगलं आहे गे.
चांगलं आहे ना? किती घेऊ?
दोन.
थांब मग, ही काला इथं मधी मधी मिरवते काय? किती का?
आधीच घ्यायचं लागेल. माई आली तर जेवायला.
आई जेवण घेऊन ये बोलताय.
आधीच घ्या.
मस्त.
बस.
तर मंडळी, चला तर इथं पण बघा आमचे कसे.
अहो, तांदूळ गरीब आहे. आई आल्यावर ठेवू.
तर मंडळी, भात घालता आपण. आपण एकीकडे भात घातलेला आहे, एकीकडे चिकन. आणि आता चिकन झाल्याच्या नंतर आपण मस्तपैकी ताव मारू. या जेवायला बघू. इथू पण आमची आलेली आहे. हे बघ इथू मस्त बनवले, पप्पानी बनवले आज. लिंबू खाता तू? बाहेर लिंबू खाता? दे दाद्याला.
पीस घेतलं चकरी नाही कोणती.
अरे ते भातामध्ये होतं ना.
ये एवढ्या.
हे बघ मम्मी देते तुला.
ये इथं. ये ना दक्षिण चालते ये.
घे हातान घे, घे चुक. बघा आमची इथू शेंगा खाते.
खा टाप सा टाप फोडून टाक शेंगा. खा भात शाबास. कसं आहे बघा आमचा खानवलपेक्षा दोनवल जास्त आहे. इथून मी बनवलेलं चिकन का ते बाब्याला पण आवडला. बाब्या आवडला तुला? छान होता. तिखट बिकाट सगळा चालतो आमच्या इथूला. मंडळी चला तर मग आता आपण ब्लॉगचा एंड करत आहोत. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. आणि आमचा दक्ष बघा, त्याचा हात मोडलंय, आता ओके येतो, ऑपरेशन करून आणलंय.
घे रे, घे.
हाय.
हाय कर.
तर गाईज इथं बघा आमची कशी खेळते. तर मंडळी या जेवायला. इकडे भाऊजी बघा.
ब्लॉग नाही केला भाऊजी, ते तुम्हाला फसवता.
तू जेवते आमची करताय चालू. इकडे भाऊजी
या जेवायला.
हे बटाटे टाकले आमच्या.
मग बटाटे मस्त लागतात मटणात.
दम काढ पोरी.
इकडे भाऊजी बसला ना.
ताई एक बटाटा टाका हो. चिकन मधला मस्त. बघा ते. ते सगळं लागतो तिला.
सख्या बघून कधी माग कधी बुधवारी, बुधवार नाही शुक्रवारी मागच्या
ताई
हे बघा ही बाई यांचा इकडे शेतावरती आम्ही आले.
आणलं होतं.
साकणा विकणा आणतोय मस्तपैकी. आम्ही मस्त थंडा पितो.
ही भाजी. ते त्यातली एक प्लेट द्या इकडं.
काय नाही.
आई जेवायला द्या.
काय नाही.
आम्ही पत्रावली आणतो तुम्ही का?
चांगले नाही मग हे काय आहे, आहे.
या भाऊजी यांचा इकडं हे सगळं आहे, सगळी शेती बिती.
हो ताई आहे काय?
आणू नका.
बारकी नाही बघ याच्यात. बारकी आहे ना ती, बारकीच तिला जमते.
झाली मी दारू पिऊ का?
नका. बोलणार होती पण तुमचा ब्लॉग चालू आहे ना म्हणून जाऊ. दिदू, ए दिदू, पप्पाला बोलू जेवायला. तुम्ही का दूध प्या.
तू काय?
ती बघ ग्लास होता. नक्की दूध का?
बुडून बुडून.
हे बघ आम्ही मित्रांनो बघू शकता मंडळी, आपण हिल पिता होता. तिकडे बायको पण पिते, तिकडे भाऊजींचा वेगळंच काम आहे डायरेक्ट.
मम्मीला बोला ना.
हिल हिल पोर हिला तुझे कप्पालीला टिला. लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. इकडे आलेलो भाऊजी एकदम जोरात आहे आपलं, काय ऐकतच नाही भाऊजी. बाबा आम्ही आलो नेवाले गावला, इकडे या भाऊजींच्या इकडे शेतावर आलो आम्ही. हा चांगला घाला, चांगला उचल ना, उचल मला नाही काय. इकडे दीदी बघा आमची, बाबा कशी जेवताय, कधीपासून जेवताय, काय कापणार ना वाटत आजच्याला. गालाचा ना हात बुरवताय ना खाताय, ज्या बहिणी असला कुठं जेवणा बघलंय. हाय ऋतू काय
औषधासारखी खोकल्याच्या.
<laughs> आम्ही हिल पिता, हिल हिल पिऊन फार झिंगलोय झिंगलोय.
चणाडाळ भिजत टाका.
चणाडाळ मुंडी करायची, चणाडाळ भिजत टाक.
दाल मुंडी करायची, दाल मुंडी.
दाल मुंडी वाजडी डोका बकऱ्याचा. माझी बकरी बघ कशी पितय.
मच्छी तर आणू.
पाटील मच्छी येणार आहे.
कल्पना
इकडे आलो आपण नेवालीला, नेवाले सॉरी नेवाले, पनवेल नेवाले भाऊजींच्या इकडं आम्ही आलेलो बायकडे.
दाल मुंडी खायची.
इकडं काय गावाचं नाव आहे? नेवालीला आलो, पनवेल नेवाली जत्रा आहे त्यांची. आणि इकडे भाऊजी मोकार जो लई सोय केलेली आमची, पॉवरफुल मस्तपैकी.
इथून का?
आणि इकडं भाऊजी बिवजी आम्ही आलेलो आहो. चला आम्ही दर्शनाला चाललेला होता मंदिरात. चला मंडळी. तर मंडळी आम्ही आलो. तू एवढी जेवलेली आहे ना, रात जेवले आणि तिला ना हाताना सवय आहे खायची, तिला कोणी दिलेलं असं हातानं चारलेलं जमाना आहे. आणि बघा इकडे शेता शेतांशी मंदिरात चाललेलो आहो. आणि इथं बघ कशी हसते आमची, तिला जाम खुशी झाले. कशी बाई खुशी झाले. पप्पाला पप घे बाई, पप घे पप्पाला. ती गालाला गाल लावताय, तिला अजून समजा नाही कशी पप घ्यायची. तिला बोललो पप घ्यायचं, ती गालाला गाल लावते.
बरोबर घालायला.
इकडे आलेलो आहो आम्ही. आत्याची पोर आहे, सुकापूर पनवेलची आत्याची पोर आहे, तिच्या गावाला आलेलो आहो आम्ही. नेवाली शेतावरच्या देवी आहे ना या. इकडे आजी बसलेल्या आहे आणि शेतावरच्या गावदेवीवर आलेलो आहो आम्ही.
बॉल घे तुझा.
हा दादा, तिकडे आंबे.
आई गावदेवी.
दादा, तू चप्पल नाही बोलू.
मावशी, झाड कसला आहे?
ते मोबाईल याला मी रिक्षात ठेवलं.
उंबर आहे ना?
रोदो, रोदो, इकडे रोदो.
यो रांजण बोलताना तो खाता.
रायनाचं, रायना.
रायनाचं झाड आहे तो.
रायनाचं झाड आहे काय?
हा.
आंब्याचा आणू.
इकडे आलेलो मंडळी आपण गावदेवी मंदिर आहे. गावदेवी.
भेंडीचा.
बाय बाय, बाप्पा कर, बाप्पा कर. शुकदे कर, पाय पड, पाय पड. शुकदे कर, शुकदे कर, शुकदे कर. हा कर शुकदे, डोका टेको. शुकदे बाप्पा बोल, बाप्पा शुकदे. आपला गावदेवी बाप्पा ताईच्या इकडचा नेवाली. इथं बाप्पा कर, बाय बाप्पा कर इथू. आलेले हो गावदेवी मंदिराकडे. सावली बिवली मस्त आहे इकडं.
मस्त हवा सुटली ना?
इकडे रोज कोण येतं?
थंड वाटतं एकदम.
रोज येणारी येताना.
ना मग इकडे येत ना मग रोज दिवाबत्ती वगैरे.
येतो ना आम्ही दिवाबत्ती करायला. तुम्ही येता? नाही नाही, ती गावात असतं.
ते कर खाली बस.
ती गाव
या देवाला कोंबडा लागतंय आणि या देवीला नाही लागत.
नाही.
आणि इथं केस पण काढली जातात.
फला लागतात.
फला गोड्या देवी आहे.
त्यांना काहीच
वरड पाहिजे दादाला. आंबा पाडताय ना तो दादा.
या.
ए चला.
ही बघा इथं आमची. जा बाय, बापा कर, बापा कर, जा बाय.
बोलतील माणसं.
ती बोलतील माणसं, ती बाई लय बेकार आहे.
कुठची आहे ती बाई?
गावांची.
गावांची आहे.
इथे आंब सगळी.
ही सगळी झाडा पाना ती दिसते.
कोण उभा राहील आंब्याखाली?
हा, कोण नाही उभा राहणार.
मला सकाळी येऊन दिली बाय बंद इथं कोण या करायला करू नको देव. आता मी इकडे पाहुण्यांक बघू की ते आंब पाहते त्याची बघू न बरं द्यायचं.
ट्रॉली ही दक्षिण ठेव तिथं.
आई, तिचे धागा बांधा नंतर पोऱ्याचे.
नाही ना, धागा आणला नाही.
आणायचा ना.
दरवर्षी धागा बिगा सगळं
ते दरवर्षी बांधतात ना.
दरवर्षी बेन आणि मी बाजारात न गेलो ना बाय.
गेलो नाही.
डोल्याची ऑपरेशनची बाई.
तुला फिरा
ए दादाला, दादाला वरड.
ती आई आली नाही.
ए आली बघ, तुझा कामच काढील ती बरोबर.
मल्या नाही होत, मल्या तिथं आहे ती आणि असली तो वाटला.
इतू वरड दादाला.
मार खाईल तो रुदू आता.
इतू दादाला वरड. इतू बाप्पा कर, बाप्पा कर इतू. समा नारळ पडता.
इकडे बाहेर हो, बाहेर, बाहेर. इथं ठेवायचा.
हे बाई इथं फोडता नारळ, नारळ हे बाई इथं फोडता. फोड इथं शेंडीवर.
मला पाया पडून दे मला.
पाच तुकडं ठेव तिथं, पाच तुकडं ठेव. हा, शेंडीचं, शेंडीकडचं तुकडं ठेव. हा. इथं काय दादानी नारळ फोडले ना? काय ना तर दादानी नारळ फोडले. पाच तुकडे ठेव. हो, एवढं मोठाला नको ठेव. <laughs> हे माझ्या पोरीला तेच रे खायला. पहिले तुकडे ठेव आणि मग दे. तुला बी पाहिजे का? ऐकू नाही कोणचा. तर मंडळी, आपण देवीचं दर्शन बिर्शन घेतले. आता इथनं माझे फोटो काढायचा का? फोटो. जा, उभे राहतो तुम्ही, मी काढतोय फोटो.
ओय, माझं पण काढ.
हाय कर बाय, हाय कर. हा, मम्मीला बाबू दे, बाबू दे. तर मंडळी, देवीचं दर्शन घेतलेलं आहोत. त्यांच्या गावची आता मोठी यात्रा आहे. तर आम्ही यात्रेमध्ये काय जाणार नाही मस्तपैकी. तर मंडळी, आम्ही आता गावदेवीच्या मंदिरामधून निघता आहो. इकडं आजी वगैरे बसला ना इकडं.
बसता बसता केलं तरी चालेल.
इथं मस्त वाटतं एकदम, वातावरण पण मस्त आहे. आता इथनं निघतो आणि जेवतो आणि मग बघू पनवेलमध्ये जायचं आहे. थोडंसं मच्छी बिच्छी आम्ही मस्तपैकी संध्याकाळी आमची पार्टी आहे. <laughs> संध्याकाळी आमची पार्टी आहे काय तू. आणि मग नंतर तिथनं मग घरा निघतो मी. तर चला मंडळी, भेटूया आपण थेट मच्छी मार्केटमध्ये आपण निघूया आता. दर्शन बिर्शन घेतले आणि मग आता आपण <laughs> जेवू आणि मग नंतर घरी निघू. तर मंडळी, इकडे भाऊजींच्या काजूवर आले हो आम्ही.
इकडे भाऊजी बिवजींची दारू बिरू पिऊन झालेली आहे. आम्ही दर्शन बिर्शन जेवण आलेलो आहो. आता भाकरे बिकरे इकडे आईंनी आणलेलं आहे ना आम्हाला, बघू शकता मंडळी. आणि आम्ही आता मस्त जेवायला बसतो. आज तिकडनं नेऊ, नक्कीच नेऊ.
लय टेस्टी लागते भाऊजी.
आणि इथं बघा आमची कशावर घसरले काय माहित नाही, पण तिचं तोंड आमचं 24 तास चालू पाहिजे असं म्हणणं आहे तिचं.
इथं विकत भाकऱ्या भेटतात ना कोलीवाड्यात, कसल्या भारी लागतात. आपण नेऊ आज.
24 तास तोंड चालू पाहिजे आमच्या इथं. आंबा खाताय ती, भंडारा बिंडारा लावले बाबा देवाचा देवीचा.
ऐका, तुम्हाला घ्यायचे नाही, आम्ही तुमच्या घरी वस्तीला येऊ.
हा मग चालेल ना.
तर मंडळी चला या जेवायला.
वस्तीला रात्रीच गेलं बदामचा वाजता का? मी पाहू.
चला जेवायला आपल्या मस्त काजू बिजू पाडले.
खाली बघ.
भाऊजी घेतलेला आहे जेवायला इकडे आमच्या आधी.
खाली बघ खाली.
ना.
ओ भाऊजी रस्सा सांडल.
इकडे येतो.
रस्सा अंगावर येईल.
ठेव, तुमच्या घरी आलो ना आम्ही.
ओ भाऊजी खाली ठेवा.
काय करतो तू? ना.
मावशीला पाहिजे तो. काला खाली ठेवा.
काय घ्या.
माझ्याकडे लाल काजू
ऐका ना.
तुम्ही खाली ठेवा, मला अंगावर.
ना.
बोला.
तर मंडळी आपल्या ताईने मस्त आज त्यांची यात्रा आहे, देवी बीवीचे पूजा वगैरे झालेली आहे आपल्या. आणि मंदिरात बी त्यांच्या गावात मोठा उत्सव असताय काठीचा.
पाण्यात गेले बघ.
जेवायला बिवायला मस्त केले.
डमरू.
तर मंडळी या जेवायला.
काय दिली
त्यांनी बैल बिल पण आणले नवीन.
भाऊजी जेवा.
हा
कोलीवाड्यात जायचंय.
बोलतोय ना, ती काठीची व्हिडिओ, त्यांच्या काठी जत्रा असे, त्यांच्याकडनं काठी जत्रा आहे, ती व्हिडिओ घे.
हे बघा कसे काजू खातात दोघं नवरा बायको, नुसती काजू खातात आल्यापासून.
ती लगेच तिथं जोडायची, तू बोललाय तिथं.
मला पाठव.
नाही हा आमच्या ताई हाय करा. <laughs> ताईला असतात.
तर मंडळी आपण बघू शकता यांचं बैल बघू दाखवतो. पबगे बाय म्हणा, पबगे. ते बघा आमचे पबगे ते. इकडे बैल बसले बघू शकता मंडळी. तिकडे एक बैल बसले मस्त. भाऊजींचा बैल आहे ना, आता ते नवीन बैल आणलेला आहे भाऊजी. कसलं मोठा बैल बैल आणलेला आहे. आई गायदेवी प्रसन्न. भाऊजी कृष्ण नाव आहे ना याचं? बघू शकता मंडळी. तिथे आंबा बघ, आंबा आंबा आहे ना, नवीन आणले ना भाऊजी. तर मंडळी भाऊजी बहीण आणले, आता 2 दिवस झाले. आज पालखी होती त्यांची. बघू शकता कसा आहे बैल. कसा मारायला धावतय, मारायला धावतय. लय बेकार बैल आहे. अजून ओळख नाही ना त्याची इकडं म्हणून.
तर मंडळी, ताईच्या शेताच्या बाजूलाच आपले हे बघा काय उगले. जे लोक शेरण्या शेरण्या बोलता ना याला डॉली, पुष्पगुच्छाला लागतात ना या वेण्यांच्यात आणि गजऱ्यांच्यात असतं बघा, याला बोलतात शेरण्या. आणि आम्ही आलो शेरण्यांच्या जान. आणि इकडे बायलच बी आले माझी. हा.
वालवंटार काय?
काय बोलतोय वालवंट?
ये रेती पण ना.
इकडे खाडी आहे ना, म्हणून ही अशी आली.
हे भुसतील याच्यात शेंगा.
भुसभुशीत. शेंगा बी उचतील नाही.
घ्यायचे का?
इकडे आलेलो आम्ही, बघू शकता मंडळी. आणि चला, इथून बी आणले आम्ही. जेवण बिवण झाले आमचा आणि मग आता इथनं निघता. हे ती खुर्ची कोणची पडली?
हा, तीच म्हणलं.
तर चला मंडळी, आपण आता घरी निघता जायला आणि जाताना कोलेवाड्याशी आम्ही मच्छी बिच्छी जाऊ आणि संध्याकाळी मस्त मग आपल्याकडे पाहुणे येणार आहो भाऊजी भाऊजी जेवायला. तर मग भेटूया संध्याकाळीच. आणि मच्छी मार्केटमध्ये आपण व्हिडिओ वगैरे करू जा थोडीशी. इकडे भाऊजींच्या आंबे आंबे आले ना, बघू शकता, बैल बील बांधले ना आता मस्तपैकी. इकडे लय बरं वाटतंय, पण काय आम्हाला जावं लागणार आता. निघता आम्ही इथनं जायला, रास होऊन झाले आम्हाला. आणि इकडे चला टाटा.
जायचे का देवलात?
कोटले नको, चला आता देवला नंतर येईल आता.
ती व्हिडिओ पाठवतो.
हा, पाठवा मला भाऊजी.
हो, ती व्हिडिओ पाठवून ठेवा.
हा.
तिला रिक्षात पाठवायची ना.
अजून आता तिथून जाऊ रिक्षात मामे. ते जातील गाडीवर.
हे बस झालं पटकेन. मस्तपैकी इकडं आम्ही जेवण बिवण केलं होता मस्तपैकी.
बसू का ओ, बसू का?
चला मंडळी, आम्ही आता निघत आहोत. हेल्मेट आता तिकडे पुढे गेलं घालू आम्ही. आता शेतात त्यांचे नको हेल्मेट. चला तर मंडळी, आपण आलो मच्छी मार्केटला, बघू शकता. आणि इकडे भाऊजी वगैरे मच्छी घेतात आणि बाबा चिंबोरे बी आहे.
खाण्यावर आहे ना, कोण कधी खाते, कोण कधी खाते.
तो हे काय घेते?
चिंबोरी बघतो रे.
भरलेले आहे ना ते? घे मग. मार्केट अभी खाली आहे. तर वाजले 5 वाजल्या नंतर नंतर चालू आहे.
खरब्याचं सांग कैसा आहे? जाम होतोय. पावऱ्या काय आता
रश्याला घेऊ ना.
मला पण कोलंबी पाहिजे.
कोलबी पाहिजे? कोलबी तुम्ही घेतले काय घेतलं?
कोलबी इथं पण चांगले आहे. डोकरे
तुम्ही काय घेतलंय?
कोलबी डोकरे ना जा जा पिंट्या, मी बघतो जरा काय तिथं आहे का. जा ए, समय दाखवतो ते डोकरे.
चल समा, ये बाई, यांच्याकडे बघतो.
चल ना.
मावशी, कशी आहे कोलबी? डॉली, ये बघ, ही मस्त आहे बघ. हा.
तिथे घेतले की चांगले चल ना.
तिथं नको, एकच येते.
मग दोन्ही दोन एवढे नको.
दोन्ही येतं ना.
कितीला दोन्ही?
200ची बाय, तुला कशी मारीन मी ही बघ.
नको, येते 200.
बघ.
हे 200ची मग 100. ते गेल्या टायमाला जास्त.
मावशी, अजून टाका त्याच्यावर मग.
ही गोबीला तिने. कोलबी भारी आहे बाई.
दुसरं काय घेताय?
नको बघायला.
एवढा मोठा वाटा आहे ना.
किती बोलताय मावशी?
700 रुपये सगळे.
700 रुपये.
व्यवस्थित सांग.
नाही नाही, 50-50 कमी करून मावशी काय फायदा आहे का? ताजा आहे का पण ह्यो?
व्हिडिओ काढतेस काय?
हो.
हा, युट्यूबला टाकायला.
600 रुपये बस.
हं?
600 रुपये.
याच्यात झाकण
जास्त नाही बोललो तर एकच वाटत.
त्यान दोन का तीन महिने तिथून जाम नरम माल 500 दे.
हात लाव ना मस्त पैसे.
मना बघून शकता म्हणजे दोन हात माझे दोन लागले.
700 रुपये दे.
हा?
600 रुपये दे.
कधी?
600.
कारण तुला बी माहिती आहे दोन दोन साधनं तीन ते दिसतं ना नरम.
बघ, हात लाव सगळ्याला.
नको आता हात लावायला लावून.
इकडे इथे झोपले.
हो, बघत घेऊ.
आज बाजार कमी भरले.
आज मार्केट कमी
मावर नाही ना आता पावलासारखं. हे सगळं पेटी बॅगचं मावर वाटतंय हं?
मोठे येतात
हा मग पेटीचं मावर ते सगळं.
हा? अख्खं पीस ठेवा ना मावशी.
अख्खं देऊ.
ते बघ कसं काय आहे तर.
एक तोडले ना ते तोडले.
मंडळी, आपण इकडे मच्छी मार्केटला आलो. इकडं अजून भरले ना, इकडं मच्छी लावले. तर मंडळी, मच्छी बिच्छी आणलेली आम्ही, बघू शकता. तुम्हाला दाखवतो काय काय आणले. चिंबोऱ्या पण आणल्या, समजा आणले, दाखवत आहे. आज संध्याकाळी निकाल ठोक आहे जोरा. तर मंडळी, बघू शकता इकडं कोलबी आणले, हलवा आणले आणि या चिंबोऱ्या जित्त्या आहे ना, बघा जित्त्या. मस्तपैकी संध्याकाळी ठोक उठवणार आहो मी मस्त. आमच्या इथू पण खाणार आहे ना? इथू खाणार आहे का तू? चिंबोरी खाणार आहे? त्या आईला 24 तास तोंड चालू असतं तरी पण झोपल तेव्हा सुख आहे. पडला तान बघा, हे बघ कशा पडला तान. या खाडीच्या चिंबोऱ्या आहेत. भरलेल्या आहे ना डॉली? भरलेल्या आहे ना. साईज जरा छोटी आहे याची. तर चला मंडळी. तर मंडळी, इकडे बघू शकता कसा आमचा खेळ चालले बाबा बा.
नुसती वजरी.
इकडं वजडी.
वजरी वरती काम आहे चनालाल वजरी.
जरा पोटला फोडलं इकडं मस्तपैकी. संध्याकाळी मस्त डाल मुंडी.
या मंडळी.
इकडं खेकडा बिकडा सगळं धुडकूस.
जेवायला जेवायला आमच्या घरात वजरी मंडी आहे मस्त.
इकडे चिंबोऱ्या इला.
बारक्याने भरलेले.
या ना.
कडक आहे एकदम.
जिवंत आहे ना मी आता पला होत्या त्या, मी ओतल्या ना तिथं.
कडक आहे जाम, हे बघ ना.
हा.
लगेच समोसा भरलेले.
गाईस, या आमलेट खावाला दीदीला अर्धा ना मला अर्धा, म्हणजे दोन अंड्यांचं केले.
पालटा बी नाहीत. दीदी ये, चाल इकडे.
ओके, ठीक आहे, उघडं. तिथे ठेवा खालती.
बघू शकता मस्त मच्छी आणि इकडे कोलब्या. ओ my God.